नमस्कार मित्रांनो, Mr.Random Marathi या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आतापर्यंतची सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे. तर ती अपडेट काय आहे, सर्वात अगोदर मित्रांनो ही अपडेट तुम्हाला मी युट्यूबवरती देत आहे. त्यामुळे जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या, कारण की गव्हर्नमेंट योजनांसंदर्भात सर्व अपडेट तुम्हाला आपल्या Mr.Random Marathi या युट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतील. तर बघा, तुम्हाला सध्या जो हप्ता मिळत आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना तो 1500 रुपये दर महिन्याला डिक्लेअर झालेला आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याची रक्कम वाढणार या संदर्भात सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहेत. अजितदादा काय म्हटलेले आहेत ते सर्व अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करतोय. चला तर मित्रांनो, आता आपण मेन टॉपिक वरती येऊया. तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी अपडेट. महाराष्ट्रात सध्या जोरदार चर्चा सुरू असलेली योजना म्हणजे लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत 21 ते 65 वयोगटातील महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जाणार आहे. या योजनेसाठी आतापर्यंत जवळपास 1.5 कोटी महिलांनी ऑनलाईन अर्ज केले. या योजनेमुळे सरकारी तिजोरीवर खूप जास्त भार पडणार असल्याचे सांगत विरोधकांनी कोर्टात याचिका दाखल केली होती. तर याच्यावरती कोर्टाचा निकाल काय आलेला आहे ते आपण पाहूया. तर बघा, या याचिकेची सुनावणी झाली असून कोर्टाने ही याचिका फेटाळली आहे. लाडकी बहीण योजना ही सर्वसामान्यांसाठी कल्याणकारी योजना असल्याचे आणि यामध्ये कोर्ट काही हस्तक्षेप करू शकत नाही असे म्हणत याचिकाकर्त्यांना कोर्टाने फटकारले आहे. कोर्टाच्या निर्णयामुळे राज्य सरकारला दिलासा मिळालेला आहे. तर आता आपण मेन टॉपिक वरती येऊया. तर आता याच्याविषयी तर तुम्हाला समजलेलं आहे कोर्टाचा निर्णय काय आलेला आहे आणि अजितदादांनी काय अपडेट दिलेली आहे ती सुद्धा मी सांगतो. त्यापूर्वी बघा, कोर्टाच्या निर्णयानंतर उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी विरोधकांना उत्तर देत एक्सवर पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमध्ये अजितदादा पवार यांनी म्हटले की लाडकी बहीण योजनेला अधिक बळकट करण्यासाठी मी प्रयत्न करीन, तसेच येत्या काळात योजनेच्या रकमेत वाढ करण्यासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करीन. तर ते ट्विट काय केलेलं आहे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे मित्रांनो. तर बघा, पुढे अजितदादा पवार यांनी ही योजना बंद पाडण्यासाठी विरोधकांनी सर्वतोपरी प्रयत्न केले असा आरोप सुद्धा केला आहे. त्याच्यानंतर बघा, आता ते पोस्ट काय केलेलं आहे किंवा ट्विट काय केलेलं आहे बघा एक्स वरती, ते मी दाखवतो तुम्हाला. तर या ठिकाणी बघा, अजितदादांचं हे ट्विट आहे मित्रांनो, याच्यामध्ये ते काय म्हटलेले आहे ते आपण पाहूया. तर बघा, माझी लाडकी बहीण योजना टिकवणं शक्य नसल्याचं विरोधी पक्ष सांगत आहेत, परंतु अशक्य गोष्ट शक्य करणं हीच माझी ओळख आहे, तोच माझा स्वाभिमान आहे. ही कल्याणकारी योजना विरोधकांना बंद पाडायची आहे तसं त्यांनी स्पष्ट देखील केलं आहे, कारण ही योजना यशस्वीपणे राबवणं अशक्य आहे असे त्यांचे भाकीत आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा ते काय म्हटलेलं आहे त्यांनी, योजनेची रक्कम वाढणार याच्याबद्दल काय म्हटलेलं आहे ते बघा. लाडकी बहीण योजनेचे अर्ज 31 ऑगस्ट पर्यंत करता येणार आहे. सध्या अर्ज करताना Nari_Shakti_doot या ऍप्लिकेशन मध्ये तसेच नवीन पोर्टलमध्ये तांत्रिक अडचणी येत आहेत. लवकरच यामध्ये दुरुस्ती होईल व नवीन अर्ज करता येईल.
तर बघा मित्रांनो, मी तुम्हाला जी माहिती सांगितली त्याच्यानुसार मित्रांनो या ठिकाणी स्पष्टपणे दिसत आहे की लाडकी बहीण योजना आहे भविष्यामध्ये याच्यामध्ये आता सध्या तरी एवढं डिक्लेअर आहे की 1500 रुपये दर महिन्याला दिले जाणार आहेत, पण भविष्यामध्ये या योजनेच्या पैशामध्ये वाढ केली जाऊ शकते. कदाचित याच्यामध्ये 500 रुपयाची वाढ केली जाऊ शकते, कारण की पीएम किसान योजनेनुसार तुम्हाला 2000 रुपये सुद्धा दिले जाऊ शकते, दिले जाण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण की अजितदादांनी हे स्पष्ट सांगितलेले आहे. तर सध्या तरी तुम्हाला 19 सप्टेंबरला किंवा म्हणजेच रक्षाबंधन, सॉरी 19 ऑगस्टला रक्षाबंधन आहे, तर त्याच्या एक दिवस अगोदर तुम्हाला पहिला आणि दुसरा हप्ता हा भेटून जाणार आहे. तर एक साथ तुम्हाला सर्व महिलांना ज्यांचे ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत त्यांना 3000 रुपये बँक खात्यावरती जमा होणार आहेत. आणि भविष्यामध्ये शक्यता अशी आहे की 1500 रुपयाच्या हप्त्याऐवजी तुम्हाला 2000 रुपयाचा सुद्धा हप्ता भेटण्याची शक्यता आहे. ही शक्यता नाकारता येत नाही, अजितदादांच्या बोलण्यावरून हे स्पष्ट होत आहे. अशाच प्रकारच्या अपडेट्स पाहण्यासाठी मित्रांनो चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओमध्ये काही डाऊट वाटला असेल तर कमेंट सेक्शनमध्ये विचारा. Thanks for watching.